नमस्कार, मी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरती. आज आपण शिक्षक निरोप समारंभ याविषयी मराठी भाषण पाहणार आहोत. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. माननीय गुरुवर्य आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, आज आपण श्रीमान व्ही पी देसाई विद्या मंदिरातील आमचे अद्भुत विज्ञान शिक्षक
श्री बामणे सर
यांच्या निरोप समारंभासाठी येथे जमलो आहोत. बामणे सर हे फक्त एक शिक्षक नव्हते, तर ते एक मार्गदर्शक, मित्र आणि जादूगार आहेत, ज्यांनी वर्गात आमच्या सर्वांसाठी विज्ञान सोपे आणि मनोरंजक बनवले. त्यांचे वर्ग विज्ञानाच्या आकर्षक जगात प्रवास करण्यासारखे होते. आम्ही त्यांच्या विज्ञान वर्गाची वाट पाहायचो. सर्वात कठीण विज्ञान संकल्पना सोप्या करून त्यांना एक, दोन, तीन मोजण्याइतकेच सोपे बनवायचे. हे अविश्वसनीय कौशल्य त्यांच्याकडे होते आहे. आम्ही केवळ परीक्षेसाठी विज्ञान शिकलो नाही, आम्ही शिकलो कारण त्यांनी विज्ञानाला शोधाचा प्रवास बनवले आणि आम्हाला त्यातील प्रत्येक क्षण आवडला. त्यांनी नवीन तंत्रज्ञानाची आमचा परिचय करून दिला. त्यांच्यामुळेच आम्हाला विज्ञान आणि तंत्रज्ञानाची किमया समजली.
विज्ञान हे केवळ पुस्तकात नाही याची जाणीव त्यांनी करून दिली. ते आपल्या आजूबाजूला आहे शोधण्याची वाट पाहत असायचो. आमच्यात कुतूहल जागवण्याची ही अतुलनीय क्षमता त्यांच्यात होती. त्यांनी आम्हाला फक्त ताऱ्याबद्दल शिकवले नाही, त्यांनी आम्हाला विश्वाच्या रहस्याबद्दल आश्चर्यचकित केले. त्यांनी केवळ जलचक्र समजावून सांगितले नाही, ते आमच्या दैनंदिन जीवनात घडत असल्याचे पाहून आम्हाला आनंद झाला. त्यांनी कुतूहलाची ज्योत प्रज्वलित केली जी आपल्या सर्वांमध्ये सतत तेवत राहील.
पण ते केवळ विज्ञानाचे शिक्षक नाहीत, ते जीवन शिक्षक आहेत. त्यांचे धडे पाठ्यपुस्तकाच्या पानांच्या पलीकडचे होते. जेव्हा प्रयोग नियोजनाप्रमाणे झाले नाहीत, तेव्हा त्यांनी आम्हाला चिकाटीबद्दल शिकवले. जेव्हा आम्ही गट प्रकल्प केला तेव्हा त्यांनी आम्हाला टीमवर्कचे महत्त्व समजावून सांगितले. त्यांनी आमच्यामध्ये कुतूहल, कठोर परिश्रम आणि दयाळूपणाची मूल्ये रुजवली, जी मूल्ये कायम आमच्यासोबत राहतील. आपण त्यांना निरोप देताना धन्यवाद म्हणूया. विज्ञानाचा प्रवास आनंदाचा बनवल्याबद्दल धन्यवाद. केवळ परीक्षाबद्दलच नव्हे, तर व्यक्ती म्हणून आपल्या वाढीची काळजी घेणारे शिक्षक असल्याबद्दल धन्यवाद. आमच्या शिकवण्याच्या विश्वातील मार्गदर्शक तारा असल्याबद्दल धन्यवाद. आज आपण
शिक्षक निरोप समारंभानिमित्त मराठी भाषण पाहिलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.